विष्णू कसबे यांच्या संकल्पनेतून धडक मोर्चा काढून सरकारने मातंग समाजाचे आरक्षणाचे रूपांतर अ ब क ड वर्गीकरण करून करावे अशी मागणी करण्यात आली असून लवकरच असे वर्गीकरण होईल असे शासनाकडून स्पष्ट करण्यात आले आहे.
Nagpur येथील नागभूमीत लहूंच्या छाव्यांचे अ ब क ड वर्गीकरण मागणीसाठी अथांग पिवळ्या समुद्राचे दिव्य दीपदर्शन Nagpur या ठिकाणी मोर्चाच्या रूपात दिसून येत आहे. यावेळी लहुजी शक्ती सेनेचे संस्थापक अध्यक्ष विष्णू कसबे यांच्या नेतृत्वाखाली पिवळे वादळ नागपुरात दाखल झाले असून विष्णू कसबे यांनी गेल्या सव्वीस दिवसांच्या पायी प्रवासात पुणे ते Nagpur समाज प्रबोधन करत आरक्षणासंदर्भात जागरण केल्यामुळे संपूर्ण MAHARASHTRAतूनच नव्हे तर सात राज्यातून मातंग समाज एकवटला असून आता लवकरच आरक्षणाचे वर्गीकरण होण्यासाठी संपूर्ण मातंग समाज हा नागपूरच्या भूमीत दाखल झाला आहे. विष्णू कसबे यांच्या संकल्पनेतून धडक मोर्चा काढून सरकारने मातंग समाजाचे म्हणणे लवकरच ऐकून घेऊन आरक्षणाचे रूपांतर करावे अशी मागणी करण्यात आली असून लवकरच हे वर्गीकरण होईल असे शासनाकडून स्पष्ट करण्यात आले आहे. N T V news Marathi, Nagpur.